जैन मित्रांनो, कसे आहात सगळे? भारतवासी जर्नीज ह्या आपल्या मराठी चॅनलमध्ये तुम्हा सगळ्यांचं स्वागत आहे. आज आपण भारतातील पवित्र तीर्थक्षेत्रांपैकी एक श्री जगन्नाथपुरी मंदिराला भेट देणार आहोत. हे मंदिर खूप खास आहे, कारण इथे आजही स्वयं भगवान श्रीकृष्ण आपल्या भावासह म्हणजेच बलभद्र आणि बहीण सुभद्रेसोबत साक्षात रूपाने निवास करतात. या व्हिडिओत आपण फक्त मंदिराचे दर्शनच नाही, तर प्रवासाची संपूर्ण माहिती, स्थानिक आकर्षणे, हॉटेल्स, खाण्यापिण्याच्या सोयी आणि बजेटचीही चर्चा करणार आहोत. जर तुम्ही जगन्नाथपुरीची यात्रा प्लॅन करणार असाल तर हा व्हिडिओ तुमच्यासाठी खूप उपयुक्त ठरेल. जगन्नाथपुरी हे चार प्रमुख धामांपैकी एक आहे. हे पवित्र स्थान ओडिशा राज्यातील पुरी येथे समुद्रकिनारी वसलेले आहे. हे दिव्य मंदिर भगवान श्रीकृष्णाला समर्पित आहे. दरवर्षी लाखो भाविक येथे दर्शनासाठी येतात. चला तर मग पाहूया तुम्ही येथे कसे पोहोचू शकता. पुरीला उत्तम रेल्वे कनेक्शन आहे, जिथे देशातील प्रमुख स्थानकांवरून थेट गाड्या उपलब्ध आहेत. रेल्वे स्थानकापासून मंदिर फक्त 2 किलोमीटर अंतरावर आहे, जे तुम्ही ऑटो किंवा ई रिक्षाद्वारे 10 ते 100 रुपयात गाठू शकता. जर तुम्ही विमानाने प्रवास करणार असाल तर जवळचे विमानतळ भुवनेश्वरचे बिजू पटनाईक विमानतळ आहे, जे पुरीपासून सुमारे 55 किलोमीटर अंतरावर आहे. भुवनेश्वरहून पुरीपर्यंत बस किंवा टॅक्सीद्वारे सहज पोहोचता येते. पुरीला पोहोचल्यावर राहण्यासाठी सर्वोत्तम जागा ग्रँड रोड आहे, जी मंदिरापासून फक्त 100 मीटर अंतरावर आहे. येथे हॉटेल्सची किंमत 1200 रुपयांपासून सुरू होते आणि 1800 रुपयांपर्यंत जाते. धर्मशाळा 500 रुपयांपासून उपलब्ध आहे. जर तुम्ही मंदिर ट्रस्टच्या भक्त निवासात राहू इच्छित असाल तर आगाऊ बुकिंग करावी लागते. येथे 1200 ते 1500 रुपयांमध्ये डिलक्स रूम मिळू शकतात. आता जाणून घेऊया मंदिरात दर्शन करण्याचा योग्य मार्ग. मंदिराच्या चारही दिशांना प्रवेशासाठी दरवाजे आहेत. मंदिरात बॅग, मोबाईल, शूज, चप्पल आणि इलेक्ट्रॉनिक सामान नेणे सक्त मनाईचे आहे.
प्रवेशद्वाराजवळच लॉकर सुविधा उपलब्ध आहे. फुलांची माळ घेऊन रांगेत उभे राहा आणि महाप्रभू श्री जगन्नाथ, बहीण सुभद्रा आणि भाऊ बलभद्र यांचे दर्शन घ्या. मंदिर परिसरात आनंद बाजार आहे, जिथे तुम्ही महाप्रसाद खरेदी करू शकता. हा प्रसाद 56 भोगांपासून तयार होतो आणि त्याची चव अविस्मरणीय आहे. मंदिराशी संबंधित काही अद्भुत रहस्य म्हणजे येथे ध्वज वाऱ्याच्या उलट दिशेने फडकतो. मंदिराची सावली कधीच जमिनीवर पडत नाही आणि कळसावरून कोणताही पक्षी किंवा विमान उडताना दिसत नाही. जून जुलैमध्ये येथे विश्वविख्यात रथयात्रा आयोजित केली जाते. या दरम्यान लाखो भक्त पुरीला येतात. रथयात्रेचे जे 15 दिवस आधी मंदिर दर्शनासाठी बंद असते आणि रथयात्रेनंतर पुन्हा दर्शन सुरू होते. पुरीतील इतर आकर्षणांमध्ये गोल्डन बीच आहे, जो मंदिरापासून 2 किलोमीटर अंतरावर आहे. येथे तुम्ही समुद्राच्या लाटांचा अनुभव घेऊ शकता. हॉर्स रायडिंग किंवा कॅमल रायडिंगचाही अनुभव घेता येतो. मंदिराजवळ अलीकडेच तयार झालेल्या कॉरिडॉरचा आनंद घ्या. याला परिक्रमा मार्ग म्हणतात आणि सायंकाळच्या प्रकाशात याची सुंदरता अधिक खुलून दिसते. या मार्गावर असलेले श्रीकृष्ण मंदिर, हनुमान मंदिर आणि स्वामीनारायण मंदिरालाही भेट द्या. पुरीपासून 50 ते 60 किलोमीटरच्या अंतरावर अनेक दर्शनीय स्थळे आहेत. त्यामध्ये चंद्रभागा बीच, कोणार्क सूर्य मंदिर आणि धूपगिरी शांती स्तूप समाविष्ट आहे. कोणार्क सूर्य मंदिरात प्रवेशासाठी 440 रुपयांचे तिकीट आहे. वरील आय बटनवरती क्लिक केल्यावर तुम्हाला आमच्या कोणार्क सूर्य मंदिराचाही व्हिडिओ भेटेल. श्री लिंगराज मंदिर, उदयगिरी आणि खंडगिरीची लेणी आणि नंदनकानन झूही पाहण्यासाठी आहेत. या ठिकाणी प्रवेशासाठी वेगवेगळ्या शुल्काची तिकीट आहेत. नंदनकानन झूमध्ये तुम्ही सिंह, बिबट्या आणि इतर प्राण्यांसोबत चिल्ड्रन्स पार्कचाही आनंद घेऊ शकता. पुरीला भेट देण्यासाठी योग्य काळ ऑक्टोबर ते मार्च आहे. एप्रिल जूनमध्ये उष्णतेमुळे आणि जुलै सप्टेंबरमध्ये पावसामुळे त्रास होऊ शकतो. 3 दिवस आणि 2 रात्रींचा प्लॅन पुरेसा आहे, पण तुम्ही पूर्ण प्रवास करायचा असल्यास 4 दिवस आणि 3 रात्रींचा प्लॅन करा. बजेटचा विचार केला तर 10,000 ते 12,000 रुपयात तुम्ही ही यात्रा करू शकता, ज्यामध्ये ट्रेन तिकीट वेगळे आहे. मित्रांनो, मी तुम्हाला जगन्नाथपुरी यात्राची पूर्ण माहिती देण्याचा प्रयत्न केला आहे. तुमचे काही प्रश्न असतील तर कमेंट बॉक्समध्ये नक्की विचारा. व्हिडिओला लाईक करा आणि तुमच्या मित्रमंडळी व नातेवाईकांसोबत शेअर करा. चॅनल सबस्क्राईब करा आणि बेल आयकन दाबून नोटिफिकेशन सुरू करा. तूर्तास धन्यवाद. पुन्हा भेटू एका नवीन व्हिडिओमध्ये.